नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे अपघाताची, पाहूया सविस्तर. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव ते शेगाव रोडवर ST bus, travel आणि तवेरा या 3 गाड्यांचा भीषण विचित्र अपघात झाल्याची घटना घडली आहे. मात्र या विचित्र भीषण अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 30 जण गंभीररित्या जखमी झाल्याने त्यांना प्रथम उपचारासाठी शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे, अशी माहिती स्थानिक पोलीस प्रशासनाने दिली आहे. हा अपघात कसा झाला हे सांगणे कठीण झाले असून याचा तपास स्थानिक पोलीस प्रशासन करत आहे. या विचित्र अपघातात तवेरा गाडी ही ST बसला जाऊन धडकली, त्यामुळे ST बसचे नियंत्रण सुटल्याने ट्रॅव्हल व ST बसचा अपघात झाला. अशा या विचित्र तिहेरी अपघातामुळे प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला, तर 30 प्रवासी गंभीररित्या जखमी झाले आहेत. अशा या विचित्र अपघातामुळे बुलढाणा जिल्हा मात्र हादरलाय. Bureau report, GK news, Buldhana. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.